मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, जे पण आपले ब्लॉग कोण बघताय, आज आपण जाणार आहे आपले आंब्याची झाडं ती पूर्णपैकी बघायला. इथले वड्याकडे ना ती सगळं आंब्याची वगैरे झाडे बसल का भावांनो इथनं उडी खाली पर्यंत. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आपल्या तिकडे हत्ती घासती तिकडं वडा आहे, गाव आहे म्हणलं वडा असणार नाही शंभर टक्के. मला माहीत आहे ना गावात हा वडा शंभर टक्के असतोच. तर पण वड्याकडे कडनं आपण आंब्याची सीताफळीची ती झाडं टाकलेली ती आलेत का बघायला आपल्याला जाऊन. अजून ते हत्ती घासात तिथं खतबीत टाकायचं, ती पण भेंडी बिंडी लावली ती सगळं बघायचं आपल्याला जाऊन. आणि बघू बघाय बघायचं तिथं जाऊन आपल्याला ती आंब्याची झाडं आलीत का नाही, नाहीतर ती आणि इथं कुळ्या टाकून आणि ती लावायला पाहिजेत आपल्याला. तर मस्त फळं खायला पावसाळ्यात येतच नाही मज्जा. हां, तर चला बघूया जाऊन तिथं आलीत का नाही. चला जाऊया. अरे इथं कुठे शेंगदाण गावतीत का बाई, शेंगदाण घेऊन जावी घ्यायच्यात. मित्रांनो, शेंगदाण तर गावलेलं आहे आपल्याला. ठेवलीत झाकून बघा कोण खायला नको म्हणून, पण शेंगदाण खाल्ल्याशिवाय आपण जात नसतो ना. लावून जाऊया नीट, नाही तर त्यांना संशय येईल. अरे काय बस आज जायचं आपलं निवांत चप्पल घालून जायला पाक तिकडं खाली, त्यामुळं जायला लागते लांब. तो रस्त्यातच गावले आम्हाला वायरमॅन बघा.
Central Authority of Notification दोन हजार एकोणीस. All consumers meter shall be a smart with prepayment.
यांचा विषय होता ते नवीन मीटर आणायला बसवायचं. तर चला आपल्याला काय करायचं, बघा ट्रॅक्टर ट्रॉली ती पलीकडे भावाचं घर बांधायचं होतं एका, त्यांनी मागवलेली ट्रॉली. आणि हे बघा इकडनं असं परफेक्टपणे आपल्या चिचचं झाडही लावलेलं इकडं मस्तपैकी. आमच्या काकांची घरात इकडे सगळी बघून घ्या. मित्रांनो, तर आपण इथं पोचलेलो आहे आपल्या इथं जरा इथं थोडा जर रानाचा तुकडा आहे त्यात. हे बघा इकडे लावले तिथं मस्तपैकी मक्क बिक्क लावले. आणि याच्यात याच्यात लावले भेंडी बी लावले, अजून काय उगवून आलेलं नाही तरी पण बघा इकडं कडन लावली शरडांना शेवरा. तर जाऊ आपण खाली, चला खाली जाऊया तिथवर बघूया. आंब्याची झाडं मस्तपैकी मोठं आलेलं आहे आपलं. पाणी बिणी इथं मस्तपैकी चालू केलेलं आहे ना झाडांना, इथं पाणी चालू केलं बघा. पाणी हे चालू केलंय, पाटान जाऊ दे हो एकदाचीच. इथं यो मल्चिंग कागद टाकून यात लावले आपण भेंडी. आणि ही बघू शकता तुम्ही इकडं आंब्यात झाड आपलं तेव्हा पण जायचं आहे. तर वर हे शेवरा इकडनं लावलाय शेरडांना, दोन तीन शेरडा आहेत त्यांना शेवरा लावलाय, कचकून खाऊ देतो हो. आंब्याच्या झाडाकडे जायच्या आधी इथं कॉक चालू करूया, कारण इकडं पाणी सोडायचं आहे ना, त्यामुळं पाणी इथं जरा मोबाईल सेट केला आणि लागलो.
उपयोग झाला नाही, कारण तिथे कॉलर लागत होती, खरं कॉलर आणलीच नव्हती, त्यामुळं काय पाणीच पाजलं नाही. झाडून सगळा गारवाच हो. हे बघा मित्रांनो, कसं आपलं टॉपचं आंब्याचं झाड ना करते काय येऊ. हे बघा हत्ती का झालं, त्याला पाणी बिणी सोडलं इकडं. एवढा सगळा हत्ती का लावला आपल्या मसरांना. एक गाई एक गाई आणि एक पाडी आणि दोन तीन शेरडा आहेत आपली. नाद करायचा नाही. हे बघा एवढं मोठं झाड आहे बघा आंब्याचं, बुंदाच एवढा तेवढा अंदाज लावा. थांबा भाऊ तुम्हाला जरा थोडं लांब जाऊन. हे बघू शकताय तुम्ही मित्रांनो, हे आपला एवढं आंब्याचं झाड, मोठं लाट झाड आलंय, त्याखाली कोया आलेल्या आहेत, ते पण लावायच्यात आपल्याला. आणि थांबा दाखवतो तुम्हाला आमच्या आमच्या मतकुंगी गाव आहे आमचं. मतकुंगी गावातलं इथं हे वडा येतोय ना वरनं खाली सगळीकडे वडा, त्या वडा दाखवतो तुम्हाला. क्वालिटी एक नंबर क्वालिटी आहे, स्वच्छ आहे. आम्ही पोहत होतो आधी, खरं आता नाही बाबा, याक लय घाण वाटते हो. लिंबाची वगैरे झाडं खतरनाकपणे लावली तिथं. हे बघा असे तोडले बिडले, इथनं जाऊ आपण वर, काय तर असं लावा घेऊनच बिनस. हे बघा पाणी बिणी खतरनाक. बघा इकडे सगळे झाडच आहे, त्यामुळे पाणी वाड्यातच आहे हो. हे बघू शकता तुम्ही, मासं बिसं दिसते बघा बारीक बारीक. ती बघा आहे का, आहे का मासं, मासं आहेत का? हा इकडे एक बाग आहे, त्यात मारायला लागलं औषध. त्यामुळे चला आपण जाऊया आता इकडं साळवातला जरा नजारा बघून, तसंच तिकडे जाऊन इथलं पूर्ण आपल्याला मज्जा घ्यायची हो. हे बघा मित्रांनो, इथलं सगळं शाळवाच पीक बघा आपलं जा इथलं कसं आहे, टॉपचा विषय आहे ना, कसं आलं एकसारखे. हा नाद करायचं नाही. हे बघा मित्रांनो, आंब्याचं झाड आहे वर असतोय, नाद करते काय, एवढं झाड आहे बघा ही, एवढं झाड आहे, उंच उंच आहे, घर मोठं आहे. या झाडाच्या वर चाललो आता मी. थांबा हळूहळू जाऊया, नाही तर कुठं बी मी बी पडायला आणि मोबाईल बी पडायला. अरे असं असते बघा, गावाकडे असल्यावर ना लय मज्जा असते बघा. एक नंबर सगळं विषय टॉपचा असतो. बघू शकता येत ना तुम्ही. आपण आत्ता बघा त्या शाळावर गेलतो, त्या ते शाळा होतं ते, आणि इकडे होता पूर्ण वाडा. खाली उडी मारायला फक्त आपल्याला, बघायला काय मोबाईल पण पडेल, मी पण पडलो, त्यामुळं रिस्क हे तो इश्क आहे ना भाऊ. हा बघूया पहिला इथं बसू दे सेट मला नीट नीट मध्ये सेट होऊ दे.
नीटमध्ये सेट होऊ दे. उडी मारा तयार भावना आपण. चला, उडी मारूया.
खाली तर आलो नीट. हे आमची गयन पाडी, शर्ट बांधलीत बाहेर तिकडं.
तर मित्रांनो, हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.